पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत त्यामुळे आता गावांमध्ये आणि शहरांमध्ये गडूड आणि दूषित पाण्यामुळे नागरिकांना अनेक आजारांना सामोरे जावे लागत आहे अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील सराव गावामध्ये दूषित पाण्यामुळे गावातील नागरिकांना मळमळ उलट्या आणि अतिसार अशा प्रकारचे शंभरहून अधिक रुग्ण आढळले आहेत या गावामध्ये पावसाळ्यामुळे तेथील घरांचे सर्वेक्षण करण्यात आहे। आले आहेत अकोला जिल्ह्यातील गावांमध्ये आरोग्य पथक आल्यानंतर एकशे पासष्ट घरांचे सर्वेक्षण करण्यात आले होते यामध्ये एकोणपन्नास पेक्षा जास्त नागरिकांनी डायरियाची लक्षण आढळून आली आहेत त्यामुळे गावामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहेत महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभाग पथकाने या गावाला भेट देऊन तेथील एकशे घरांचे सर्वेक्षण केले गावांमध्ये एकोणसाठ पेक्षा जास्त रुग्णांमध्ये डायरियाची लक्षण आढळून आले आहेत त्यामुळे त्या रुग्णांना फक्त सलाईन लावण्यात आले आहेत त्याचबरोबर पत्रकारांची टीम गावात पोहोचताच आरोग्य विभागाची टीम आणि अधिकारी आणि जिल्हा परिषद सीओ गावात दाखल झाले आहेत अकोला जिल्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारची दाखल मागील चार ते पाच दिवसापासून घेण्यात आली नाही असा आरोप गावातील नागरिकांनी केला आहे माझं नाव किरण पवार आहे मी टँकी वरती वरती गेलेलो होतो आणि पाणी एक बकेट भरून आणलेली आहे त्याच्यामध्ये घाण आहे आणि गडूळ पण पाणी आहे तो पाणी खाली शॅम्पल साठी आणलेला आहे शॅम्पल दाखवला आहे तर आता टांकी धुण्याकरिता त्यांना सांगितले आहे धुवून काढा म्हणे डबल घाण पाणी आहे गडूळ पाणी आहे हो हेच पाणी नळ पुरवठा मध्ये आहे आणि शियाळा पण काही नाही त्याच्यामध्ये पण गडूळ पाणी आहे आज आमच्या गावामध्ये तरी मंगळवारपासून हा उलटी आणि जुबेरचा आजार चालू झालेला आहे आणि आतापर्यंत कोणी या गावामध्ये कोणी रिस्पॉन्स घेत नव्हतं हो ग्रामशोक पण आमच्या गावामध्ये येत नव्हता हो आणि आम्ही त्यांना वारंवार सांगून बी पण ते येत नव्हते हो आज आमच्या गावामध्ये सरासरी शंभर दीडशे लोक आजारी झालेले आहेत आणि काही लोक आणखी आजारी पडायच्या याच्या स्थितीमध्ये आहेत आणि ते ते जो ग्रामचौक आहे आमच्या गावामध्ये त्याचे तीन दिवस विजिट आहे पण ते एक -वार दिवस बी येत नाही आम्ही गावकऱ्यांना कोणाजवळ जायचं आणि कोणाजवळ काय सांगायचं हे आम्हाला प्रश्न पडलेला आहे आणि ते वारंवार वाल लिकीज आहे आमच्या गावातले आणि त्या वालमुळे ते जो खराब पाणी येते धान पाणी आम्हाला पिण्यामध्ये येते आणि त्याच्यामुळे आम्हाला जुबेर डायऱ्याचा याचा त्रास होत आहे आणि गोरगरिबांना शेतमजुरी करणाऱ्या लोकांना आज प्रायवेट डॉखाने करून तीन तीन चार चार हजार रुपये लागलेले आहेत ला तरी बी पण त्यांचा आधार भरानी झालेला आहे आज जसे पत्रकार परिषद अती आले तेव्हापासून पुरा स्टॉप अती आलेला आहे हे सराळा गाव आहे एरंडा उपकेंद्र अंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र कानेरी सरप अंतर्गत हे गाव आ, आहे या गावामध्ये अ संडास उलठीचे परवापासून पेशंट आहेत आता या गावची लोकसंख्या जवळपास साडेआठशे आहे याच्यामध्ये जवळपास कालपासून आपण जे सर्वेक्षण करत आहोत आणि उपचाराखाली जवळपास एकोणसाठ नागरिकांना संडासुलतीचे सौम्य लक्षणं आपल्याला आढळून आलेले आहेत या ठिकाणी आपण मेडिकल पथक तयार केलेलं आहे चार एम बी बी एस डॉक्टर आहेत दोन बी एम एस डॉक्टर आहेत आणि दहा पथकं गावामध्ये कंटिन्युअस सर्वेक्षण चालू आहे जे काय उपचारासाठी लागणारा साठा आहे आय व्ही सलायना असतील ओ आर एस असेल मेट्रो असेल सिप्रो असेल सर्व याची उपलब्धता आहे तालुका आरोग्य अधिकारी असतील जिल्हा सात रोग अधिकारी आणि स्वतः जिल्हा आरोग्य अधिकारी आम्ही कालपासून या ठिकाणी कंटिन्युअसली सर्वेक्षण आणि उपचार करत आहोत परिस्थिती सध्या नियंत्रणामध्ये आहे आपण यामध्ये जे पेशंट संडासुलटी जे आहेत त्यांचे शौचाचे जे नमुने पण घेतलेले आहेत पाण्याचे पण नमुने घेतलेले आहेत तपासणीसाठी पाठवलेले आहेत तपासणी अंत्य एक्झॅक्ट कशामुळे झालेले आपल्याला कळेल सध्या जे काही सिमटम्स आहेत नागरिकांना रुग्णांना त्या सिमटम्सच्या आधारे आपण आता उपचार करत आहोत आणि उपचाराला चांगला प्रतिसाद मिळत आहे